आहेत. तुम्ही त्यांना विनंती कराल, अर्ज मागणी कराल की त्यांच्याकडे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मागणी कराल?
इथं जर सभा झाल्या तर त्याच्यात
मी क्षेत्रीय मराठा दादा, आम्हाला एकदा विनंती करायला शिकवलंय, एकदा हात जोडायला शिकवलंय, दोनदा जोडले, शिर्डीला होते तेव्हा सांगितलं होतं त्यांना की साहेब तुम्ही मराठा आरक्षणात लक्ष घाला, राज्य सरकारला सांगा, कारण आम्ही काय भाजप विरोधी नाही आहेत किंवा महाविकास आघाडी विरोधी नाही आहेत, आम्हाला आरक्षणाचे मतलब आहे. तुमचा इथला माणूस जाणून बुजून आमच्यावरती केसेस करतोय, आरक्षण देत नाहीये. मोदी साहेबांनी सरकारला सांगितलं झालं असं त्यांनी सांगितलं, बार बार विनंती करायला मोकळे आहेत का आम्ही? क्षेत्रीय मराठी आहेत ना भाऊ, आम्ही एकदा केली ना, त्यांच्यावरती वेळ आली सभा घेण्याची, आणखीन त्यांनी पुढे सावध राहू, आम्हाला यायचं नाही राजकारण. सगळ्या स्वारीत अंमलबजावणी नाही दिली तर मैदानात मराठी 100% विधानसभेत.